26 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यात तालुक्यातील वाघाडी इथं किरकोळ वादातून झालेल्या हाणामारीत तीन जणांचा गंभीर दुखापत केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित सुनील गुलाबराव पाटील, गुलाब दिगंबर पाटील, भैया उर्फ फामा आबाजी पाटील, संजय शामराव पाटील, शुभम सुनील पाटील, नामदेव शामराव पाटील, सर्व राहणार वाघाडी, यांच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. या प्रकरणी वाघाडी येथील 62 वर्षीय रवींद्र जगन्नाथ भैरव या शेतकऱ्यानं पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीवरून संशयित तालुक्यातील वाघाडी येथील गावात एकाच गल्लीत राहणारे असून त्यांच्यात कायम काही ना काही कारणावरून वाद घालत असतात. दरम्यान 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास गावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात संशयित सुनील पाटील यानं वडिलांना शिवीगाळ का केली अशी विचारणा केली असता त्यास समजवत असतानाच तक्रारदार रवींद्र भैरव यांच्याशी हुज्जत घालून वाद घालून त्यांच्या हातातील लोखंडी पाईप, लाकडी काठी व हाताबुक्क्यांनी रवींद्र भैरव, धनराज रवींद्र पाटील, संतोष ज्ञानेश्वर बुवा अशांना संशयितांनी बेदम मारहाण केल्याची तक्रार शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. दाखल तक्रारीवरून वरील संशयिताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सुनील जावरे करत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.